वस्त्र उद्योगामधील आधुनिक तंत्रज्ञानाचा वस्त्र उद्योजकांनी स्वीकार करावा. वस्त्र उद्योग सचिव वीरेंद्र सिंग यांचे वस्त्र दिशा दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस या परिषदेत प्रतिपादन. वस्त्रोद्योगाच्या समस्येचे निराकरण त्वरित केले जाईल व त्यांच्या नवनवीन कल्पनांना वाव देण्यासाठी सरकार तत्पर असेल, असे सूतवाचा उद्योजक सचिव वीरेंद्र सिंग यांनी डी के टीमध्ये वस्त्र दिशा दोन हजार तेवीस अठ्ठावीस या परिषदेत केले. यावेळी बोलताना ते म्हणाले, भविष्यात विजेचा तुटवडा भासणार आहे. यासाठी उद्योजकांनी सौर ऊर्जेकडे वळावे. यासाठी शासनाकडून सर्वतोपरी सहकार्य असेल. तसेच आर्थिक, सामाजिक आणि पर्यावरणपूरक शाश्वत विकास घडवून आणण्यासाठी योजनेची अंमलबजावणी करण्याकरिता शासनातर्फे उद्योजकांना आवश्यक मदत केली जाईल, याची ग्वाही वीरेंद्र सिंग यांनी दिली. डी के टी येथे संपन्न झालेल्या महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग मंत्रालय व डी के टीच्या संयुक्त विद्यमानाने वस्त्र दिशा दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस या परिषदेमध्ये ते बोलत होते. डी के टीच्या ऑडिटोरियम हॉलमध्ये संपन्न झालेल्या या कार्यक्रमाचे वीरेंद्र सिंग, सचिव, वस्त्रोद्योग विभाग यांच्या हस्ते उद्घाटन झाले. या परिसंवादाचे उद्घाटन कार्यक्रमात day director doctor U J Patil यांनी प्रास्ताविक व वस्त्रोद्योगातील विविध प्रक्रिया व त्यामधील क्रांती याचे महत्त्व विशद केले. वस्त्रोद्योग निर्मितीतील सद्यस्थितीत लक्षात घेता बहुउद्देशात्मक क्रांतीद्वारे वस्त्रोद्योग एका नवीन उंचीवर पोहोचवण्याचा या परिषदेचा उद्देश आहे. या परिषदेच्या दुसऱ्या सत्रामध्ये वस्त्रोद्योगातील शाश्वत विकास या विषयावर करुण त्यागी विकेंद्र वस्त्रोद्योग या संदर्भात निकुश बागडिया यांनी मार्गदर्शन केले. टेक्निकल टेक्स्टाईलमधील तंत्र प्रसन्न जोशी, अमित खटोडे, अनिकेत भुते, अनवीरप्पा तेलसंग यांच्या टेक्निकल टेक्स्टाईल तसेच फायबर टू फॅशन या विषयावर आर संपत, सतीश भुतडा, सुनील घळस घळसासी आणि सुनील घग यांचे चर्चासत्र संपन्न झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राचार्य डॉक्टर ए ए रायबागी यांनी केले. या परिषदेसाठी स्वप्नील आवाडे, वैशाली आवाडे, डी के टीच्या ट्रस्टी सुनील पाटील, एस डी पाटील यांच्यासह इचलकरंजी व परिसरातील सुमारे दोनशे पन्नासहून अधिक उद्योजक उपस्थित होते.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.